सोशल मीडियावरती एक अतिशय थरकाप उडवणारा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. साप, नाग हे नाव जरी ऐकलं तरी अनेकांच्या अंगाचा थरकाप उडतो. मग विचार करा, हाच सरपटणारा प्राणी नाग तुमच्या बेडरूममध्ये लपलेला असेल तर? अशीच एक घटना एका कुटुंबासोबत घडलेली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ही घटना घडलेली आहे कर्नाटकमध्ये. इथे एका कुटुंबाच्या नजरेस कुठला तरी सरपटणारा प्राणी आपल्या घरात घुसल्याचं लक्षात आलं. या कुटुंबियांनी तातडीनं वन विभागाला मदतीसाठी बोलावलं. मात्र वन विभागाच्या अधिकाऱ्यांना जेव्हा भला मोठा लांबलचक साप आतून बाहेर काढला तेव्हा कुटुंबियांना मोठाच धक्का बसला. वन विभागाचे क्षेत्रीय संचालक अजय गिरी यांना या रेस्क्यू ऑपरेशन बाबत माहिती देऊन व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केलाय. फोनवरून माहिती मिळाल्यानंतर वन विभागाच्या टीमनं घरातील सदस्यांना काय करावं आणि काय करू नये याबाबत सुरक्षतेचे उपाय सांगून तातडीनं घराकडे धाव घेतली. त्यानंतर प्रत्यक्ष जाऊन बेडरूममधून किंग कोब्रा सापाची शिताफीनं सुटका केली आहे, असं गिरी यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, घरात एवढा धोकादायक प्राणी असल्याचा विचारानच अनेकांना थरकाप उडाला. माझ्या खोलीत कोब्रा लपल्याची मी कल्पनाही करू शकत नाही, विचार करायलाही खूप भीती वाटते, अशी प्रतिक्रिया एका युजरनं दिलेली आहे. तर आणखी एका युजरनं असं म्हटलंय की रेस्क्यू टीमनं दाखवलेलं धाडस आणि कौशल्याचं कौतुक करत आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. रेस्क्यू टीमच्या शौर्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, हे सोपं काम नव्हतं. अनेक युजर्सनी साप पुन्हा जंगलात सोडा असं म्हणत आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत.